वाढदिवस साजरा करण्यासाठी एकाचं अपहरण करून त्याला लुटण्यात आलं आणि त्यानंतर त्याचा खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना शिर्डीमध्ये उघडकीस आली आहे. या घटनेसंदर्भात सात अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दिली. या घटनेनं शिर्डी परिसरात मात्र खळबळ उडाली आहे. गणेश सखाहरी चत्तर, वयवर्ष बेचाळीस, राहणार हंडेवाडी, चासनळी, तालुका कोपरगाव असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. गणेश चत्तर हे आठ जूनपासून बेपत्ता झाले होते. नांदुरकी बुद्रुक शिवारामध्ये बाळासाहेब जगन्नाथ कोते यांच्या ऊसाच्या शेतामध्ये एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला. याबाबत शिर्डी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. मृत व्यक्तीच्या पाठीवर धारदार शस्त्रानं हल्ला केल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी अहवाल पोलिसांना तेरा जूनला दिला. बेपत्ता व्यक्ती ही कोपरगाव तालुक्यातील हंडेवाडी येथील असल्याचं पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालं. या मृताचा मोबाईल अल्पवयीन मुलांनी शहरातील एका दुकानदाराला साडेचार हजार रुपयांना विकला. त्यातून मिळालेल्या पैशातून वाढदिवस साजरा करण्यात आला. दुकानदाराकडून हा चोरीचा मोबाईल यातीलच एका मुलानं विकत घेऊन चालू केला. त्यानंतर या खुनाला वाचा फुटली. गणेश चत्तर हे रस्त्यानं पायी जात असताना त्यांचं अपहरण करण्यात आलं होतं आणि त्यांना उसाच्या कांडक्यानं आणि हातानं मारहाण करून त्यातील एकानं त्यांचा गळा दाबला. त्याचवेळी दोन जणांनी चाकूनं त्यांच्यावर हल्ला करत त्यांचा खून केलाय. मृतदेह उसाच्या शेतामध्ये टाकत त्यांच्या खिशातील मोबाईल काढून घेतला होता. हा मोबाईल साडेचार हजार रुपयांना नंतर विकला. पैशाच्या उद्देशानंच हा खून केल्याची कबुली या मुलांनी पोलिसांना दिली आहे. यातील काही अल्पवयीन मुलं नशेत होती. त्यांच्याकडे मद्याच्या बाटल्या आढळल्याचं पोलीस निरीक्षक गलांडे यांनी सांगितलं. पोलीस नाईक गजानन सोमनाथ गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शिर्डी पोलिसांनी या सातही अल्पवयीन मुलांविरुद्ध अपहरण आणि खुनाचा गुन्हा दाखल केला. दरम्यान या संपूर्ण प्रकाराविषयी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी अधिक सांगितलं.
बारा जून दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नांदुरखी बुद्रुक गावाच्या शिवारात आपल्याला एक अनोळखी मनुष्याचा मृतदेह उसाच्या शेतात आढळून आलेला होता. आणि ज्यावेळेस आपण पोलीस त्या घटनास्थळी गेले आणि शरीराची पाहणी केली असता त्यावेळेस पाऊस चालू असल्यामुळे आणि तसेच रात्रीची वेळ असल्यामुळे ती बॉडी आपण प्रिझर्व ठेवून दुसऱ्या दिवशी तिचे पी एम केले होते. तर तेरा जूनला जे आपण पी एम केले या पी एम दरम्यान आपल्याला सदर मयताच्या अंगावर चाकूने जखमा केलेले स्टॅब वुंड्स आढळून आले. या अनुषंगाने शिर्डी पोलीस स्टेशनला बी एन एस एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे अकस्मात मृत्यू आपण दाखल केलेला होता. परंतु जेव्हा आपल्याला सदरच्या व्यक्तीचा खून झाल्याचे पी एम नंतर निदर्शनास आले त्यानंतर आपण तात्काळ चक्रे हलवली आणि याच्यामध्ये आपण जेव्हा सदरच्या व्यक्तीचे वर्णन आणि त्याच्या अंगावरील कपडे आणि त्याच्या पायात असलेले जे शूज होते यांच्या अनुषंगाने आपण माहिती घेत असताना आपल्याला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील एक मिसिंग दाखल असल्याचे कळाले. ही मिसिंग जवळपास आठ जूनची होती. म्हणजे आठ जूनला सदरची व्यक्ती घरून निघ निघून गेलेली होती आणि त्यानंतर ते आढळून आलेली नव्हती आणि त्या व्यक्तीच्या पत्नीने ही मिसिंग दाखल केलेली होती. या अनुषंगाने जे नांदुरकी शिवारात जी जो मृतदेह आढळून आला आणि कोपरगाव तालुक्यातील मिसिंग हे मॅच झाल्यामुळे आपल्या तपासाला निर्णायक दिशा मिळाली आणि या दरम्यान आपण सदरच्या व्यक्तीचे मग टेक्निकल ॲनालिसिसच्या आधारे आणि फुटेज देखील प्राप्त केले होते. सदरचा व्यक्ती आठ जून रोजीच चासनाळी गावाच्या शिवारात फिरताना दिसून आला होता, तसे त्याचे फुटेज देखील प्राप्त होते. या अनुषंगाने आपण तो व्यक्ती कुठे कुठे गेला याचा माहिती घेत असताना त्याने आपल्या पत्नीला देखील कॉल केलेला होता आणि त्यावेळेस तो श्रीरामपूरला होता असे आढळून आलेले होते. यानंतर आपण आणखी माहिती घेतली असता जेव्हा बारा जूनला संध्याकाळी सात ते आठच्या आसपास त्याचा फोन बंद झाल्याचे आपल्याला लक्षात आले आणि यानंतर आपण त्या व्यक्तीची माहिती घेत गेलो. या दरम्यान आपण त्याचे सी डी आर आणि इतर तांत्रिक माहिती घेतली आणि या आधारावर आपल्याला सदरचा व्यक्ती याचा खून झाल्याचे कळालेले होते आणि त्या अनुषंगाने आपण तपास केला. सदरच्या व्यक्तीचा मोबाईल आपल्याला एका अल्पवयीन मुलाकडे आढळून आलेला. आपण त्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याच्या काही मित्रांनी त्याला तो मोबाईल विकल्याचे निष्पन्न झाले. या दरम्यान मग आपण हे जे अल्पवयीन आरोपी होते तर ह्या गुन्ह्याची उकल करता करता आपल्याला यात जवळपास सात आरोपी निष्पन्न झालेले आहेत. यापैकी सहा आरोपी अल्पवयीन असून एक त्याच्यातील आरोपी अठरा वर्षाच्या वरील आहे आणि सदरच्या सर्व विधी संघर्षित बालकांना आपण ताब्यात घेतलेलं असून त्यांची मान्य बाल न्याय मंडळासमोर हजर केलेलं आहे आणि त्यांची अभिरक्षा देखील घेण्यात आलेली आहे.
काय मोटिव्ह या सगळ्या अ, घटनेमागे आढळून आले पोलीस तपास?
ही जी घटना होती याच्यामध्ये सदरचा व्यक्ती राहत्याकडून शिर्डीकडे येत असताना मध्ये साकुरीच्या इथे सदरच्या मुलांनी त्याला लिफ्ट दिली आणि त्याला बसस्टँडवर सोडतो असं सांगितले होते, परंतु त्याच्यातीलच ते त्याला तिकडे बसस्टँडला न घेऊन जाता एका शेतात घेऊन गेले आणि ते तिथे सर्वजण बसले असता त्यांच्यात वादावादी झाली आणि या वादावादीच्या पर्यवसान त्याच्या मृत्यूमध्ये झालं.
बॉडी जर बघितलं आपण, एकदम डिकम्पोज झालेली होती. मग कशा अ, कशा तांत्रिक विश्लेषण पोलिसांनी पुढे?
जे आपण बॉडी पाहिली, बॉडी आपल्याला बारा तारखेला मिळालेली होती आणि सदरच्या व्यक्तीचा जो मृत्यू आहे तो आपल्याला तपासादरम्यान आठ तारखेला झाल्याचं कळाले. तर जवळपास चार दिवस ती बॉडी त्या शेतात पडून होती, पण तेथील शेतमालकांनी जे शेजारी त्यांना वास आल्यानंतर आपल्याला ती तसे मृतदेह असल्याची आपल्याला माहिती मिळालेली. चार दिवसाच्या याच्यानंतर त्या माणसाचा कोणत्या प्रकारचा चेहरा ओळखू येत नव्हता, तसे शरीर पूर्ण फुगलेले होते तरी देखील आणि त्याच्या फक्त अंगातील कपडे आणि जे त्याचे शूज होते याच्या आधारे आपण पूर्णपणे या खुनाच्या गुन्ह्याची उकल केलेली आहे.
जे सात आरोपी आपण पकडले त्यात काही गुन्हे या आरोपींवर पूर्वी दाखल आहेत का आणि काय नेमकी त्यांची पार्श्वभूमी काही समोर आली का पोलीस तपासात?
नाही, हे जे सात आरोपी आहेत याच्यातील सहा जे अल्पवयीन विधी संघर्षित बालक आहेत यांच्यावर यापूर्वी कोणत्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आणि हे सर्वजण राहत्यामधील जो चितळी रोड आहे या परिसरात राहणारे आहेत आणि जो एक एक आरोपी आहे त्याच्यावरती एक गुन्हा आहे यापूर्वीचा आणि त्याच्यावर आपण या अगोदर देखील कारवाई केलेली आहे.
सर, नशेच्या अ, नशे करण्यासाठी पैसे नसल्यामुळे हा खून झाल्याचं बोललं जातं, तर काय खरं आहे का आणि काय करतो?
हे जे मुलं आहेत त्यांना त्या माणसाला देखील ते शेतात घेऊन गेले होते आणि वाढदिवसाचा जो त्या एकाचा वाढदिवस होता त्याच्या अनुषंगाने त्यांनी त्या माणसाकडे पैशाची मागणी केली. सुरुवातीला त्याने त्यांना काही पैसे देखील दिले, परंतु नंतर त्याच्याकडे पैसे नसल्याने त्याने त्यांना विरोध केला असता त्यांच्यामध्ये त्या दरम्यान वादावादी झाली आणि या वादावादीतूनच त्यांच्यातील एकाने त्याच्यावर वार केले आणि बाकीच्या आरोपींनी त्याला मदत केली आणि यामध्ये त्या माणसाचा मृत्यू झालेला आहे.
या विधी संघर्षित मुलांना रविवारी न्यायालयापुढे हजर करण्यात आल्याचं पोलीस निरीक्षक गलांडे यांनी सांगितलं. S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.